कर्जत तालुक्यामधील ओलमण ग्रामपंचायतमधील बोरगाव नळपाणी योजनेचे उद्घाटन 2 महिन्यांपूर्वी झाले आहे. 2 महिने भरघोस पाणी पुरवठा करणाऱ्या नळपाणी योजनेची विहिरींनी तळ गाठला असून त्यामुळे पिण्याचे पाणी सर्व ग्रामस्थांना मिळावे यासाठी दर दिवसाआड पाणी पुरवण्याचे नियोजन ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे. दरम्यान विहिरींमध्ये मुबलक पाणी उपलब्ध व्हावे यासाठी तेथील नदींमध्ये साठवण बंधारा बांधला असून त्याची उंची वाढवण्यासाठी किंवा नवीन साठवण बंधारा बांधण्याची आवश्यकता उपसरपंच अशोक पाटील यांनी बोलून दाखवली. हर घर जल देण्यासाठी जलजीवन मिशनमधून ओलमण ग्रामपंचायतमधील बोरगाव, उंबरखांड आणि भवानीपाडा या भागासाठी नळपाणी योजना राबवण्यात आली. केंद्र आणि राज्य सरकारच्या निधीमधून राबवण्यात आलेल्या या नळपाणी योजनेचे उद्घाटन कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मार्च 2024 रोजी झाले. बोरगाव येथील पोशरी नदीच्या तीरावर उद्धवणे विहीर बांधून तेथे गोळा होणारे पाणी बोरगाव आणि उंबरखांडमधील जलकुंभमध्ये सोडण्यात येते. त्यानंतर घरोघरी असलेल्या नळाला हे पाणी सोडले जाते. योजनेचे उद्घाटन झाले त्यानंतर 2 महिने ग्रामस्थांना नळपाणी योजनेचे मुबलक पाणी मिळाले. मात्र आता पोशरी नदी कोरडी झाली असून त्या कोरड्या झालेल्या नदीवर असलेल्या विहिरीने देखील तळ गाठला आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. मात्र बोरगावमधील काही ग्रामस्थांकडे खासगी बोरवेल आहेत आणि त्यामुळे गावात तीव्र पाणी टंचाई जाणवत नाही. परंतु उंबरखांडजवळ असलेल्या भवानीपाडा येथे पिण्याच्या पाण्याचे दुर्लभीकरण झाले आहे. सर्वत्र पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण झाले असल्याने बोरगाव नळपाणी योजनेची जबाबदारी सांभाळणाऱ्या ग्रामपंचायतीने आता दिवसाआड पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायतीचे उपसरपंच अशोक पाटील यांनी विहिरीने तळ गाठला हे मान्य केले असून नदीवरील सिमेंट बंधाऱ्याची उंची कमी केल्याने पाण्याची साठवण क्षमता कमी झाली आहे. त्यामुळे विहिरींपर्यंत असणारे पाणी आता खाली गेले आहे. मात्र याच नदीवर विहिरीच्या वरच्या भागात आणखीन एक साठवण बंधारा शासनाने बांधावा यासाठी आपण स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांकडे प्रयत्न करीत असल्याची माहिती त्यांनी दिली. तर सध्या आम्ही दिवसाआड पाणी सोडण्याचे काम करत आहोत. मात्र त्यानंतर देखील काही अडचण आल्यास पाणी टंचाईवर मात करण्यासाठी टँकर सुरू करण्याची कारवाई आमची ग्रामपंचायत करेल. कोणालाही पाण्यावाचून वंचित ठेवले जाणार नाही अशी भूमिका पाटील यांनी व्यक्त केली. परंतु जलजीवन योजनेतील विहिरींचे पाणी एप्रिल अखेरीस आटल्याने अशा योजनांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.